शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला, गौरी गणाचं गुणगान येथो आलो मी गायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.